तर आपल्यासोबत Balasaheb Thorat जोडले गेलेले आहेत. नमस्कार थोरातजी, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
नमस्कार नमस्कार.
जी जी जी. नुकताच विरारमध्ये Vinod Tawde पैसे वाटत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीकडून करण्यात आलेला आहे. आपल्याला आपली काय प्रतिक्रिया?
नाही, एक भारतीय जनता पक्षाचं राजकारण सत्तेकरता काहीही हे त्यांचं ध्येय, घोषवाक्य ध्येय आहे त्यांचं, सत्तेकरता काहीही करणार. आणि त्यामध्ये दोन गोष्टीचा आधार ते सातत्यानं घेतात. एक धर्मामध्ये फूट करणं, जातीमध्ये फूट करणं, त्याच्या आधारावर मतं मागणं, आणि दुसरा पैशावर त्यांचा जास्त विश्वास आहे. हे सगळ्या जनतेला कळालेलं आहे. पैशाचा वापर करण्याचा प्रयत्न सातत्यानं त्यांच्याकडून दिसतो. मग ते आमदार फोडणे असेल नाहीतर काही असेल, या सगळ्या याच्यामध्ये सत्तेकरता ते काही करतात. त्यामुळं या गोष्टीचं साहजिक आहे. हा आरोप जो आहे तो तर निश्चितपणे तपासला पाहिजे आणि निवडणूक आयोगानं ताबडतोब कारवाई केली पाहिजे.
जी जी जी. मात्र नुकतंच हितेंद्र ठाकूर यांचा देखील आपल्यासोबत संपर्क झाला होता, ते बोलले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना Vinod Tawde यांनी फोन देखील केलेले, हे प्रकरण थांबवा असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
ठीक आहे, आता ते <laughs> थांबवा म्हणजे चुकीच्या पद्धती पाडतायत, जनतेला विकत घेण्याचा प्रयत्न करतायत, हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. भारतीय जनता पक्ष हे सत्तेकरता काही करत असतं याचं अत्यंत चांगलं उदाहरण आपणास पाहावयास मिळत आहे.
जी जी. थोरातजी, कालच राहुल गांधी यांनी जे अदानींची जी तिजोरी दाखवली होती आणि त्या संदर्भात Vinod Tawde यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यानंतर राहुल गांधींना प्रत्युत्तर देखील दिलं होतं. मात्र आज त्यांच्या संदर्भात ही घटना घडते.
खरं म्हणजे राहुलजींनी जे त्यांनी एक है तो सेफ है हे जे आहे हे याचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं खरं म्हणजे एका बाजूला खिल्ली उडवली, दुसऱ्या बाजूला वस्तुस्थिती दाखवली.
जी,
असं आहे की तुम्ही एक है तो सेफ आहे, तुम्ही धर्मधर्मामध्ये भेद करण्याकरता लोकांची दिशा करता म्हणता, पण दुसऱ्या बाजूला तुम्हाला हे धनदांडगे असले का तुम्हाला दुसरं काही लागत नाही हे सांगणार आहे. म्हणजे धनदांडगे आणि हे एक होतात आणि मग त्यांचं राजकारण ते सेफ करतात असं ठरले. असं सुंदर पद्धतीने त्यांची मांडणी ही राहुलजींनी केलेली काल पाहावयास मिळाली.
जी जी जी. थोरातजी, आत्ताच आता उद्याच मतदान आलेलं आहे आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती आता महाविकास आघाडी हे प्रकरण कशा पद्धतीने हाताळेल?
नाही नाही, आहे ना, गंभीरच आहे हे प्रकरण आणि राज्यामधल्या सगळ्या मतदारांनी पाहिलं पाहिजे की कशा पद्धतीनं राजकारण करू इच्छितात. अत्यंत गंभीर आहे आणि निवडणूक आयोग काय करणार यावर तर सगळ्यांचं लक्ष राहील या विषयात.
जी जी. थोरातजी, एकीकडे महायुती म्हणते की महाविकास आघाडीकडून मतदारांना आवाहन दिलं जातंय किंवा फूस दिली जाते, ज्या पद्धतीने वक्तव्य केलं जातात, आणि दुसरीकडे हा व्हिडिओ येत आहे, आपली प्रतिक्रिया?
नाही, आहे ना, म्हणजे हे म्हणजे आता जे पैसे वाटपाचं रंगे हात पकडलं जाणं ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि याचा निषेधच आम्ही सर्वजण करू. ओके.
जी जी जी.